शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane YouTube चॅनलवरती आपणा सर्व शेतकरी मित्रांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. सध्या पाऊस चोहीकडे चालू आहे आणि अशा काळामध्ये बऱ्याच आपले जे काही डाळिंबाचे शेतकरी आहेत त्या सर्वांची कॉलिंग येत आहे की फवारणीसाठी आम्ही काय नियोजन करायला पाहिजे, फळावरती डाग येत आहेत तर आपण काय नियोजन करायला पाहिजे, कुठल्या बुरशीनाशकांची फवारणी आपण घ्यायला पाहिजे, असे विविध सारे प्रश्न तुमच्या सर्वांच्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. किंवा काही लोकांना लाल बुंदकी किंवा आतमधून फळांना डाग येत आहेत तर त्याच्यासाठी काय काळजी करायची, तर तोच विषय मी आज घेऊन आलो आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत या ठिकाणी बघत राहा. लय मोठा व्हिडिओ नसणार आहे, हा लिमिटेडच असणार आहे. तर पहिली गोष्ट आहे की ज्या ज्या भागामध्ये या ठिकाणी पाऊस पडला, म्हणजे मला वाटतं सर्वदूर पाऊस पडलेलाच आहे, तर या ठिकाणी आपण पाऊस पडल्यानंतर कुठली ना कुठली फवारणी जायला पाहिजे, पण प्रामुख्यानं कुठली गेल्यानंतर आपल्याला रिझल्ट चांगले भेटतात. म्हणजे बघा, आपल्याला एक 5-7 वर्षापासून किंवा आपण बघतो की जेव्हा पहिला पाऊस पडतो तर त्यावेळेस फळं त्याच्या अगोदर अगदी क्लीन असतात, म्हणजे कुठं डाग नाही, धब्बा नाही, काही नाही, काही नाही, पूर्ण बागेत फिरलं तरी. आपला उद्देश काय होतो की माझ्या बागेमध्ये फळं क्लीन आहेत आणि आता पहिला पाऊस झाला मग मला लगेच फवारणी घ्यायची गरज नाही, आणि तो 4-5 दिवसांनी उशिरा फवारणी घेतो आणि त्यावेळेस त्याला पिवळा चट्टा त्या फळावरती दिसतो किंवा डाग दिसतात किंवा लाल बुंदकी दिसते. जेव्हा पहिला पाऊस पडतो तर त्यावेळेस जमिनीमधून ज्या काही हानिकारक बुरशी आहेत त्या वरती झाडांपर्यंत येतात आणि त्या ठिकाणी डागांची निर्मिती होते. मग ते जे स्पोर वाढलेले असतात त्याला कंट्रोल करण्यासाठी बेस्ट जर म्हणजे जर त्या नायट्यासारखा जर डाग आपल्या फळावर येऊ द्यायचा नसेल तर आपल्याला मर्जर 2.5 ग्रॅम आणि व्हॅलिडामायसिन 1 मिली ही केमिकलची फवारणी करावी लागते. जर आपल्याकडं मर्जर उपलब्ध झालं नाही तर आपण त्याच्या ऑप्शन रिडोमिलचा सुद्धा वापर करू शकतो. व्हॅलिडामायसिन हे अँटीबायोटिक आपण दिलेलं आहे. असं का होतं असा एक प्रश्न काही शेतकऱ्यांचा आहे. तर उन्हामध्ये आपलं पूर्ण झाड हे एवढं सारं ऊन घेऊन एका ट्रेसवरती आलेलं असतं आणि ज्याला परत पावसाळ्यामध्ये जेव्हा जातं, वातावरण बदलतं, परत त्यावेळेचा त्याच्यावरचा एक ट्रेस येतो. तर त्या ट्रेस आल्यामुळं झाड थोडंसं वीक असतं आणि अशा काळामध्ये बुरशा हानी पोहोचवतात फळांना, म्हणून आपल्याला ही फवारणी घेणं गरजेचं आहे. दुसरं आहे की अजून कुठल्या फवारण्या करता येईल, तर स्कोर आणि कवच, स्कोर अर्धा मिली आणि कवच 2 ग्राम ही पण फवारणी अतिशय उत्तम आहे, याचा पण तुम्हाला या ठिकाणी वापर करता येईल. अजून दुसरं करायला कोमानियल आणि टिल्ट. आता कोमानियलच्या बाबतीत सांगेल की स्वस्त जरी औषध असलं पण ब्रॉड स्पेक्ट्रम फंगीसाईड म्हणजे अनेक बुरशीवर काम करणारं हे कुमानियल हे औषध आहे. याच्यामुळे याचे 3 ml ने तुम्ही फवारणी घेऊ शकता. त्याला जोडी टिल्ट अर्धा ml पर्यंत तुम्ही घेऊन फवारणी करू शकता. याचे सुद्धा उत्तम रिझल्ट आहेत. अजून काहींचं म्हणणं आहे की साहेब, आम्ही ही रेग्युलरली फवारणी केली पण तरी झाड वरती डाग कंट्रोल असे वाटत नाही. तर तुम्हाला स्ट्रॉंग फवारणी आपण सांगतो. स्ट्रॉंग फवारणी ही एक महिन्यातून एखाद दोन स्ट्रॉंग फवारणी झाली पाहिजे. मग तुम्ही इन्फिनिटो म्हणून आहे, त्याचा वापर तुम्हाला करता येतो, प्रोफायलरचा वापर करता येतो, मिलिड्यूचा वापर करता येतो, कॅब्रिव टॉपचा वापर करता येतो. हे साऱ्या स्ट्रॉंग फवारण्या आहे आणि अति खर्चाच्या आहे, म्हणून आपल्याला जास्त न घेता एखाद दोन फवारणी आपल्याला घ्यायची आहे. मग थोडीशी आपल्याला नॉर्मल रेंजच्या मधल्या फवारण्या कुठल्या आहेत, तर त्याच्यामध्ये आपल्याला ताकद घेता येतं, त्याला जोडी आपलं रहाणे ॲग्रोचं ब्रह्मो वापरू शकता. त्याचबरोबर मध्ये तुम्ही हाय पॉवर जे आपलं आहे हे 2 ml ने फवारणी करू शकता. हाय पॉवर पूर्ण बुरशांचा नायनाट करतं, जीवाणूजन्य आणि बुरशीजन्य दोन्हींचा बी नायनाट करतं, त्यामुळं ते हाय पॉवरचा वापर करता येईल. तेल्या लॉक म्हणून आपला जो प्रोडक्ट आहे याचा पण तुम्हाला 1 ml प्रति लिटर घेऊन फवारणी तुम्ही करू शकता, जेणेकरून येणारे डाग पण कंट्रोल राहतील, तेल्या पण कंट्रोल राहील. अशा पद्धतीनं आपण फवारणीचं नियोजन करू शकतो. आता काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की कॉपरयुक्त काय जायला पाहिजे, तर कॉपरमध्ये तुम्हाला कोसाईड आहे. कोसाईड 3000 जर घेतलं तर 1 ग्राम प्रति लिटर घेऊन फवारणी करू शकता. ब्लू कॉपर घेतलं तर 2.5 ग्रामने फवारणी या ठिकाणी तुम्हाला करता येते. कॉपरची जी काही रेंज आहे औषधांची ही मीडियम आहे आणि त्याची काम करण्याची क्षमता चांगली आहे, त्यामुळं एखाद दोन कॉपरचे स्प्रे जाणं हे काही आपल्याला खूप गरजेचं आहे. बरेच शेतकऱ्यांचा गैरसमज आहे की कॉपर फवारणी केली की फळं कडक होतात, पण अर्थात कॉपर हे अतिशय उत्तम बुरशीनाशक आहे, त्याच्यामुळं एखाद दोन त्याची फवारणी होणं गरजेचं आहे. तसं मार्केटमध्ये अमिस्टार असेल, नॅटिव्ह असेल, एलियट अँट्राकॉल असेल, फॉलिकर अँट्राकॉल असेल, खूप साऱ्या औषधांची यादी आहे. M45 आहे, 22 टीन आहे, खूप आहे औषधांची यादी. याचा पण आपल्याला आलटून पलटून वापर करता येईल. फक्त एकच फंगीसाईड न जाता जर आपण आलटून पालटून फंगीसाईडचा वापर केला तर त्याचा रेजिस्टन्स पॉवर जो झाडामध्ये होतो तो होत नाही आणि उत्तम प्रकारे नियंत्रण मिळतं. आता हे झालं औषधाच्या बाबतीत बोलायचं झालं. आता फवारणी करत असताना डाग येण्याचे अजून काय काय कारण आहे ते काळजीपूर्वक मी तुम्हाला सांगतोय आणि हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक पहा, जेणेकरून तुमच्या सर्व मनातल्या शंका निघून जातील.
पहिली गोष्ट आहे की कुठलंही औषध जरी तुम्ही महागडं घेतलं असलं तरी पण पहिलं रिझल्ट न येण्याचं कारण असतं की तुमच्या पाण्याचा pH किती आहे. जर तुमचा पाण्याचा pH 8, 8.5, 9, 9.5 असा असेल तर तुमची औषधाची कार्यक्षमता ही 40-50% असू शकते, जेणेकरून तुमचे बाकीचे पैसे वाया जातात. बऱ्याचदा असं होतं की फवारणी केली साहेब पण डाग कंट्रोल होत नाही, तर याचा मेन प्रॉब्लेम हा pH असू शकतो. मग pH मार्केटमध्ये pH balancer भरपूर उपलब्ध आहे. आपलं रहाणे ॲग्रोचं पण pH boss आहे, हे स्वस्त पण आहे, 600 रुपये लिटर आहे. जर 8.5चा तुमचा pH असेल तर 30 ते 40 ml तुम्हाला 200 लिटरला टाकायचं आहे. 6.5 ते 7 पर्यंत तुमचा pH येऊन जातो आणि त्याच्यामध्ये मग तुम्ही कुठलेही बुरशीनाशक टाकून फवारणी केल्यास तुम्हाला उत्तम रिझल्ट भेटतील. आता काहींचा प्रॉब्लेम कसा आहे की जर अनवधानानं तुम्ही जास्त टाकलं, माझ्या कंपनीचं असं किंवा अन्य कंपनीचं, तर तो pH जर 6.5 6च्या खाली आला तर स्कॉर्चिंग येण्याचे चान्सेस असतात. म्हणून मी सांगतो की कुठल्याही कंपनीचे औषधं किंवा खतं ही कंपनीनं सांगितलेल्या किंवा दुकानदारांनी सांगितलेल्या योग्य मात्रेनं गेली पाहिजे, जेणेकरून आपल्याला रिझल्ट चांगले मिळतात, आपला पैसा वाचतो, आपला कुठल्याही प्रकारचा तोटा होत नाही. 2 नंबरची काळजी मी सांगेल pH नंतर TDS. तुमच्या पाण्याचा TDS किती आहे. TDS म्हणजे तुम्ही टाकलेलं औषध किंवा खत त्या पाण्यामध्ये योग्य मिसळण्यासाठी त्याला ती जागा हवी असते, है की नाही. हा अणुरेणूचा खेळ आहे, बारीक खेळ आहे. पाण्यामध्ये एखाद्या छोट्या कपभर पाण्यात जर तुम्ही पावशेर साखर टाकायला जाल तर ती विरघळणार नाही, कारण त्या पाण्यामध्ये ऑब्झर्व करण्याची, घेण्याची कॅपॅसिटी नसते. पण TDS म्हणजे काय, तर TDS म्हणजे तुम्ही उदाहरणार्थ 5234 आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा अधूनमधून कॉल येतो की 5234 घेतलं आम्ही, पाण्यात विरघळत नाहीये. तर मुळात आहे की जर तुमचा TDS हा 600, 700, 1000, 1400 पर्यंत TDS असणारे पण शेतकरी मला माहीत आहे किंवा त्यांनी कॉल करून सांगितलं, बरोबर. तर तुमचा TDS किती असावा, तर 500च्या आतमध्ये जर TDS असेल तर तुम्हाला काही करण्याची गरज नाहीये, त्याच्यामध्ये तुमची खतं आणि औषधं व्यवस्थित या ठिकाणी तुमच्या पाण्यामध्ये विरघळणार आहे. आता याचं काही प्रमाण आहे का, असं पण आहे, तर आहे ना. जर तुम्हाला 5 किलो 5234, 6020 किंवा कुठलीही ग्रेड 1340 13 काय जी असेल ती ही विरघळवण्यासाठी कमीत कमी पाणी हे 100 लिटर असलं पाहिजे. जास्तीत जास्त 200 पर्यंत केलं तर अजून चांगलं आहे, जेणेकरून प्रत्येक थेंबातून तुमचं खत जाईल. तर तुम्ही कमीत कमी म्हणून एकरी 5 किलोचं प्रमाण सांगताना आपलं पिकअप 90 असो किंवा इतर खतं असो, मी 200 लिटरचं प्रमाण सांगतो की जेणेकरून ते विरघळतं. बरेच शेतकरी 30, 40, 50 लिटरमध्ये छोट्या टिपामध्ये औषधं खतं टाकतात आणि मग त्याला विरघळवण्यासाठी प्रयत्न करतात आणि मग कंपनीला कुठेतरी दोष दिला जातो. तर असं या ठिकाणी तुम्ही करायचं नाहीये, योग्य पाणी घ्यायचं आहे. मी 2 नंबरची गोष्ट बोललो TDS. आता तिसरी गोष्ट मी बोललो की आपण एवढी सारी महागडी फवारणी करत असताना किरकोळ रुपयाचं सिलिकॉन बेस्ड स्टिकर, म्हणजे जसं आपलं रहाणे ॲग्रोचं फिक्सर नावाचा प्रोडक्ट आहे, 600 रुपये लिटर आहे. आपला जो काही प्रोडक्ट आहे तो फिक्सर नावाचा आहे, सिलिकॉन बेस्ड स्टिकर आहे. आपण स्वतः त्याचे मॅन्युफॅक्चर आहोत आणि म्हणून आपण तो शेतकऱ्यांना देतो. आता काहींचं म्हणणं आहे का वापरावा, तर पहिली गोष्ट आहे की उदाहरणार्थ हे माझा हात, हे तुम्ही तुमच्या झाडाचं पान समजा आणि तुमचं शॉवर म्हणजे जेव्हा फवारणी याच्यावर जाते तर तो टिंब ज्याला काय म्हणतो आपण तो थेंब त्या जागी तसाच थांबतो, स्प्रेड होत नाही. याला पाण्याचं एक टेन्शन असतं, म्हणून हा रासायनिकदृष्ट्या जर बघितलं तर त्याच्यावरती जो टेन्शन असतं त्याच्यामुळे तो स्प्रेड होत नाही. मग याचं टेन्शन रिलीज करण्यासाठी सिलिकॉन बेस्ड स्टिकरची मात्रा तुमचे खत विक्रेते, औषध विक्रेते, तुमचे कन्सल्टंट, तुमचे डाळिंब तज्ज्ञ सांगत असतात. म्हणून याचा वापर जर आपण केला तर तुमचा प्रत्येक न प्रत्येक एरिया कव्हर होतो. म्हणून तुम्ही सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा वापर करायला पाहिजे. रहाणे ॲग्रोचा वापर तर अतिउत्तम आहे किंवा मार्केटमध्ये तुम्हाला वापरायचं तर ते पण वापरू शकता. दुसरी अजून एक 4 नंबरची काळजी तुम्हाला सांगणार नाही की फवारणी करत असताना फवारणीचं औषध म्हणजे बऱ्यापैकी आलेला अनुभव मी तुम्हाला सांगतो की उदाहरणार्थ फळ आहे एक आणि जी बाहेरची बाजू आहे ती क्लीन आहे, पण जेव्हा आपण त्याला फिरवून बघतो म्हणजे आतमधल्या पाल्याच्या बाजूनं तर त्या ठिकाणी आपल्याला स्पॉट दिसतात. मग इथं स्पॉट का आले, तर आपलं फवारणीचं औषध जर या ठिकाणी त्या पूर्ण फळाला कव्हर केलं नाही, उदाहरणार्थ कॉन्टॅक्ट फंगिसाईड जी असतात, अँट्राकॉल आहे, ब्लू कॉपर आहे, यासारखी जी M45 आहे, तर ही जिथं तुमचा औषधाचा स्पर्श तिथंच ते बुरशांचा नायनाट करणार आहे. आंतरप्रवाही असल्यानंतर ते झाडात जाईल, नंतर काम करेल, मान्य आहे, पण शक्यतो आपला फवारणी करत असताना आपलं जे काही फवारणीचं पाणी आहे ते ऑल म्हणजे पानं, फुलं, फळं याच्यावरती चहू बाजूनं आपला स्प्रे गेला पाहिजे, अशा पद्धतीनं फवारणी करायला पाहिजे. 5व्या नंबरची काळजी तुम्हाला घ्यायची की घन तुमच्या दाट जर तुमच्या झाडामध्ये गर्दी असेल आणि तुम्ही म्हटले नाही प्रेशर मी जरा जास्त देतोय आणि मग तिथं औषध पोहोचेल, तर ते तसं होणार नाही, हवेत जास्त उडून जाणार आहे आणि पाहिजे त्या ठिकाणी जाणार नाही. तर काटा छाटणी काही थोड्या बहुत शेतकऱ्यांनी केली नसेल तर ती करून लगेच त्या दिवशी फंगीसाईड मारून घेऊन हवा खेळती राहिली पाहिजे, जेणेकरून ऊन आपल्या फळावरती पडलं पाहिजे, पानावरती पडलं पाहिजे, तेव्हा फळाची साईज चांगली होणार आहे आणि तुमची फळं ही क्लीन राहणार आहेत. आता फळं क्लीन जेव्हा राहतील तर तुमचं रिजेक्शन झिरो राहील. 100 कॅरेट माल आपण तोडला आणि त्या मालामधून जर 2 किंवा 5 कॅरेट तुमचे खराब निघत असतील तर एवढा इश्यू नाही, 2-5% होऊ शकतं. पण 100 कॅरेटमध्ये जर 50 किंवा 60 कॅरेट चांगली निघत असेल तर हा सर्वात मोठा तोटा आहे. कारण पाणी व्यवस्थापन चुकलं नाही, फवारणी चुकली नाही, खत व्यवस्थापन चुकलं नाही, आपल्या काम करायला आपलं काही चुकलं नाही. पण जो माल 100 रुपये किलोना जाणार होता तो जर 2 नंबरच्या ग्रेडमध्ये गेला किंवा डागाचा माल म्हणून गेला तर त्याची किंमत 30 ते 50 रुपये किलो म्हणजे निम्म्यापेक्षाही कमी होते. म्हणून फवारणीच्या बाबतीमध्ये जर तुम्ही ही काळजी घेतली तर मला वाटतंय तुमचा माल हा बऱ्यापैकी क्लीन राहील. अजून आवर्जून सांगू, ज्या बागेमध्ये तेल्या आहे किंवा नाहीये, आपलं रहाणे ॲग्रोचं हाय पॉवर 20 दिवसाला रिपीट करा, जेणेकरून तेल्याचे सिम्पटम कुठं असतील तर ते निघून जातात, बुरशा सुद्धा कंट्रोल राहतात. तर अशा प्रकारे आपल्या बागेची काळजी या ठिकाणी ही बारीक सारीक माहितीच्या आधारे आपल्याला करून आपली बाग अतिशय चांगल्या ठेवायच्या आहे. दुसरा राहिला विषय या ठिकाणी की अजून साईजसाठी काय काळजी घ्यायला पाहिजे, तर साईजसाठी रहाणे ॲग्रोचं पिकअप 90चा तुम्हाला वापर करता येतो. 15 दिवसाच्या अंतराने 4 ते 5 3 जसं तुम्हाला वाटलं तसे तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. बॅक्टेरियांचा वापर करत असताना आपलं नॅनो PSB आहे, नॅनो KMB आहे, याचा तुम्हाला वापर तुम्ही करू शकता, जेणेकरून तुमच्या जमिनीत जे काही पडलेलं आहे त्याचा वापर या ठिकाणी झाडाला होतो. आता केमिकल खतांचा जर वापर आपण कमी ठेवला तर तेल्याचं सुद्धा संक्रमण या ठिकाणी कमी असतं, म्हणून आपण जैविकतेकडे वळून या ठिकाणी आपण तेल्यालाही कंट्रोल ठेवू शकतो. जर वातावरण खूपच आपल्या विरोधात गेलं तर आपण स्ट्रेप्टोसायक्लिन म्हणा किंवा कॉपर म्हणा किंवा अन्य औषधांचा जरी हायड्रोजन पेरॉक्साईड बेस औषधांचा जरी आपण वापर करत गेलो तरी कधी कधी बाग आपल्या हातात येत नाही. म्हणून आपलं झाड सदृढ पाहिजे, आपलं खत व्यवस्थापन चांगलं पाहिजे, अनावश्यक फवारण्या आपल्या झाल्या नाही पाहिजे, योग्य फवारण्या योग्य वेळेत जर आपण अशा प्रकारे व्यवस्थापन केलं तर मला वाटतंय डाळिंबामध्ये तुम्ही खूप यशस्वी होऊ शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्कीच सांगा. मी महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना आवर्जून सांगतो, रहाणे ॲग्रोबायोटेक या ठिकाणी आज सेंद्रिय शेतीची चालना देत असताना किंवा डाळिंब आणि इतर फळपिकांचं मार्गदर्शन करत असताना शेतकऱ्याला समृद्ध करण्यासाठी नाना परीचे प्रयत्न मी आणि माझी टीम या ठिकाणी करत असते. जर तुमच्याकडे तेलाची समस्या असेल, साईजची समस्या असेल, मररोग असेल किंवा तुम्हाला चांगलं उत्पादन काढायचं असेल किंवा भाजीपाला पिकात सुद्धा तुमचं चांगलं काम असेल तर तुम्ही नक्की आमचे प्रोडक्ट वापरा. महाराष्ट्रावर प्रोडक्ट उपलब्ध आहे. तुम्ही नक्की स्क्रीनवर आमचा नंबर दिसतोय, तुम्ही आम्हाला नक्की कॉल करू शकता. तुमची समस्या काही असो तर एक वेळ नक्की कॉल करा आणि त्याचं समाधान नक्कीच करून घ्या. ह्या व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो आणि मी Sainath Rahane रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.